सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सावीच्या बड्डेसाठी केक मागवलेला असतो, पण त्या केकवर हॅपी ॲनिव्हर्सरी असं नाव असताच आता मधूला मोठा धक्का बसून मधू ही सिंधूकडे बघत म्हणते की म्हणजे हा केक तू मागवलास का सिंधू? तर आता सिंधू काहीही बोलत नसते. तेवढ्यातच टीचर म्हणतात की चला आता आपण थोडा वेळ गेम खेळूयात. तर बाकीचे मुलं निघून जातात. तेव्हा मधू पुन्हा सिंधूला विचारते, सिंधू मी तुला काय विचारते, हा केक तू मागवलास का? तर सिंधू म्हणते, हा केक मी मागवलेला नाहीये. मधू म्हणते की तुम्ही दोघं इथे काय ॲनिव्हर्सरी साजरी करायला आलात का? ते बघून शेजारची बाई म्हणते की मिस्टर रत्नपारखी, या दोघींमधून तुमची बायको तरी नक्की कोणती आहे? दुसरी लेडीज म्हणते की अगं सावीची आई आहे ना, ती राघवची पहिली बायको आहे. तेव्हा मधू म्हणते की एक मिनिट, आम्ही इथे आमच्या पर्सनल गोष्टी डिस्कस करतोय. तेव्हा ती बाई म्हणते की पर्सनल गोष्टी डिस्कस करायची ही जागा नाहीये, हेही तुम्ही लक्षात ठेवा. मधू म्हणते की बघितलं का, आणि जर शाळेत कुणी मुलांना चिडवलं ना त्या गोष्टीला तू जबाबदार असणार आहे सिंधू, असे आता मधू सिंधूला सांगते. राघव म्हणतो की मधू नेमकं काय झालं ते अगोदर समजून घे. मी जो केक मागवला ना तो आपल्या नेहमीच्या केक शॉपवाल्याकडून मागवला आणि मी फक्त त्याला सांगितलं होतं की मला केक पाहिजे. मधू म्हणते की म्हणूनच त्या केकवाल्याने हॅपी ॲनिव्हर्सरी असे लिहून तो केक पाठवला का? तर राघव म्हणतो एक्झॅक्टली. राघव म्हणतो असंच झालं असणार आहे, या व्यतिरिक्त दुसरं कोणतंही कारण नाही आहे. तेव्हा मधू म्हणते की राघव प्लीज मला खोटं एक्सप्लेनेशन देऊ नकोस. राघव म्हणतो तुला जर खोटं वाटत असेल तर तू केक शॉपवालेला फोन करून विचार. तेव्हा मधूला राग येऊन मधू लगेच त्या केकवरील हॅपी ॲनिव्हर्सरीचे नाव चाकूने उडू लागते. तर राघव म्हणतो की काय करतेस मधू, तू वेडी आहेस का? लहान मुलीचा केक आहे तो. ते बघून सिंधू लगेचच ते नाव केकचे बाहेर काढते आणि त्या केकवर सुंदर अशा गोळ्या ठेवून पुन्हा तो केक बनवते. तर तेवढ्यात सर्व मुले आणि ते टीचरसुद्धा तिथे आलेले असतात. तर मधूने विस्कटवलेला केक सिंधूने पुन्हा छानपैकी तयार केलेला बघून राघव म्हणतो की सिंधू हे फक्त तुलाच जमू शकतं. सावी म्हणते की बाबा माझा फॅमिलीसोबतचा पहिला बड्डे आहे, तेव्हा तुम्ही सर्वजण मिळून केक कट करा ना. तेव्हा मधू ही सावीकडे बघते. विनू आणि राघव लगेच पुढे येतात. तेव्हा सावी म्हणते की आई तू सुद्धा ये ना. तेव्हा राघव, सिंधू आणि विनू सावीसोबत केक कट करतात. तर ते बघून मधूचा आणखीनच जळफळाट होतो. त्यानंतर आता सावी ही प्रेमाने राघवला केक भरवते आणि त्यानंतर सिंधूला. तर आता सिंधू म्हणते की सावी मधू काकूला सुद्धा केक भरव. तर सावी ही मधूला सुद्धा केक भरवते. त्यानंतर आता सावी तिचा मोबाईल मधूकडे देत म्हणते की मधू काकू तुम्ही आमचा एक फोटो काढताल का? तर मधूला मोठा धक्का बसतो आणि नाविलाजाने मधू तो फोन घेऊन त्यामध्ये राघव, सिंधू, सावी आणि वेणूचा फोटो काढते. तर आता सावीच्या डोळ्यात पाणी येते. तेव्हा राघव सावीला बघून उचलून घेतो आणि म्हणतो की बाळा सावी काय झालंय मला नाही सांगणार का? तर सावी म्हणते की बाबा दरवर्षी माझ्या बड्डेला मला गिफ्ट देतात आणि आई ते गिफ्ट मला देते. राघव म्हणतो की मग त्यामध्ये रडायचं कशाला? दरवर्षी बाबा गिफ्ट देतात ना, मग यावर्षी बाबाच तुझ्या समोर आहे आणि तुझ्या सोबत आहे. तर सावी म्हणते म्हणूनच रडू येतंय. आणि पटकन राघव हा सावीला मिठी मारतो आणि म्हणतो की वेडी मुलगी आहे, बड्डेच्या दिवशी असं रडायचं नाही आणि थोडंसं स्माईल दे, असे म्हणत आता सावी हसू लागते. त्यानंतर राघव सिंधूकडे बघत म्हणतो की सिंधू, तू मला सावीचं सत्य कधीच सांगितलं नाही, पण सावीच्या आयुष्यात तू माझं अस्तित्व निर्माण केलंस, सावीच्या मनात तू माझ्यासाठी प्रेम तयार केलंस, तेव्हा त्यासाठी मला तुला thanks म्हणायचंय, असे राघव सिंधूला बोलतो. सिंधू म्हणते की आभार मानण्याची काहीच गरज नाही, मी फक्त आणि फक्त माझं कर्तव्य केलं. म्हणतो की पण मी माझं कर्तव्य करायला चुकलो, त्यासाठी मला माफ कर. त्यानंतर आता ते बघून मधू विचार करते की मधू प्लीज तू शांत हो, सिंधूच्या मनातली राघवची जागा आपल्याला घ्यायची आहे मधू, तेव्हा पेशन्स ठेव. त्यानंतर आता सिंधू सावीला हॅपी बर्थडे करते, तर मधू रागाने तेथून बाजूला जाते. तर आता इकडे मधू ही राजेश्रीला फोन करते. हसतच राजेश्री म्हणते काय ग राणी, पोचलाच का तिकडे आणि मजा करताय ना? तर मधू म्हणते की हो, खूप मजा करते. पण आता तो राणीचा रडवेला सूर बघून काकू म्हणते की काय ग, असा सूर का निघतोय? तर मधू म्हणते की आई, आज तुमच्या नातीचा बड्डे आहे आणि तुमच्या मुलाची ॲनिव्हर्सरीसुद्धा आहे, तेव्हा दोन्हीही सेलिब्रेट करतायत. आणि मधू फोन कट करते. तेव्हा काकू म्हणते की राघव सिंधूच्या एवढा प्रेमात पडलाय की तो तिथे त्याची ॲनिव्हर्सरी साजरी करतोय का? काकू म्हणते की बरोबर आहे, इतका त्यांच्यामध्ये गुंतलाय की म्हणूनच त्याने राणीला अजून बायकोचा हक्क दिलेला नाहीये. काकू म्हणते की पण ती सिंधू राघवचा संसार सोडून गेली होती ना, तेव्हा राजश्री आता हा तिढा तूच सोडव. तेव्हा राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही शांत व्हा, राघव आणि सिंधू आल्यानंतर मी बघते. तर काकू म्हणते की काहीही बरं होणार नाहीये. तर इकडे मधू विचार करते की राघवच्या जवळ जाण्याची ही संधी एकही सोडत नाही आणि सतत ती राघवच्या मनात तिची जागा तयार करते. इकडे आता गेम्सला सुरुवात होती, तेव्हा आता ते टीचर आणि ते गाईड आता सर्वांना समजावून सांगत म्हणतात की आता हा फुगा डोक्याने त्या सीमारेषेपर्यंत घेऊन जायचा आहे आणि त्या जोडीने तो फुगा त्यांच्या डोक्याच्या मधून तो फुगा पडू न देता सीमारेषेपर्यंत न्यायचा आहे. जर फुगा खाली पडला तर ती जोडी या गेम्समधून डिस्क्वालिफाईड केली जाईल. तर लगेचच गाईड म्हणतात की सगळ्यांच्या गेम्स लक्षात आला का? तर सावी म्हणते हो. आणि लगेचच ते गाईड आता सर्व पॅरेंट्सना जवळ बोलावतात. त्यानंतर आता राघव आणि मधू पटकन पुढे येतात. तर आता राघव आणि मधूनी त्यांच्या डोक्याच्या मध्ये फुगा धरलेला असतो आणि मधू खूप खुश झालेली असते. राघव आणि मधू तो फुगा घेऊन आता पुढे पुढे जाऊ लागतात. विनू म्हणतो की come on mamma, you can do it.
तर आता सिंधूसुद्धा राघव आणि मधूकडे बघत असते आणि सीमारेषेच्या अगदी जवळ येत असताना राघवच्या पायाला दगड लागतो आणि तो फुगा लगेचच मधू आणि राघवच्या तोंडातून खाली सटकतो. तेव्हा मधूला मोठा धक्का बसतो. तर आता राघव विनूकडे येतात. विनू म्हणतो, काय बाबा? तर राघव म्हणतो की दुसऱ्या वेळेस. त्यानंतर आता त्या गेमचा दुसरा पार्ट आता गाईड सुरू करतात. तेव्हा गाईड म्हणतात की ज्या पॅरेंट्सला यामध्ये पार्टिसिपेट करायचं त्यांनी पुढे यावे. तर लगेचच सावी सिंधूला म्हणते की आई, आता तू जा. सावी म्हणते की आई, तू आणि बाबा पार्टिसिपेट करा ना. तर सिंधू म्हणते की नाही सावी, मला नाही जमणार. सावी आता सिंधूला आग्रह करू लागते. तर सिंधू म्हणते की अजिबात नाही सावी, आग्रह करू नकोस. सावी म्हणते की बाबा, आज माझा बड्डे आहे, तर आई आता रेसमध्ये पार्टिसिपेट करायला तयार नाही, तेव्हा तुम्ही माझी ही इच्छा पूर्ण नाही करणार का? तेव्हा राघव सिंधूला म्हणतो की सिंधू, आपल्याला पार्टिसिपेट करावं लागेल. तर सिंधू म्हणते, काय बोलताय, ते बरं दिसणार नाही. राघव म्हणतो, मला ते कळतंय, पण सावीने माझ्याकडे हट्ट केलाय ना आणि मला तिचं मन दुखवायचं नाहीये. तर सिंधू म्हणते, मधुताईंना ते आवडणार नाही. तेवढ्यात गाईड म्हणतात, अजून कुणाला भाग घ्यायचा आहे का? तर सावी पटकन म्हणते, हो, माझ्या आई आणि बाबांना. त्यानंतर लगेचच आता राघव आणि सिंधू पुढे येतात आणि दोघांनीही आता त्यांच्या डोक्याच्या मध्ये फुगा धरलेला असतो आणि तोल सावरत राघव आणि सिंधू आता पुढे पुढे जाऊ लागतात. तर मधू आता राघव सिंधूकडे बघत असते आणि आता राघव आणि सिंधू मोठ्या प्रयत्नानिशी तो फुगा आता सीमारेषेच्या पलीकडे नेतात. तर सिंधूला खूप आनंद झालेला असतो आणि राघव लगेचच त्याचा हात पुढे करतो. तेव्हा प्रेमाने सिंधू ही राघवला मिठी मारते आणि भरगच्च मिठीत राघव आणि सिंधू एका झालेले असतात. तर ते बघून मधूचा मोठा जळफळाट होतो आणि त्याच वेळेस सावी ई हा करत पुढे येते आणि राघव सिंधूला मिठी मारते. तर वेणूसुद्धा पाठीमागून पळत येऊन आता राघव आणि सिंधूला मिठी मारतो आणि आज खऱ्या अर्थाने चौकोनी कुटुंब एक झालेले असते आणि राघव सिंधूला मोठा आनंद झालेला असतो. पण त्याचबरोबर मधूचा मात्र मोठा जळफळाट. तर आता इकडे ते बघून मधू विचार करते की राघव, तुझ्यासाठी मी फक्त वेणूची आई आहे आणि तू माझ्यासाठी जे काही करतोयस ना ते फक्त वेणूच्या कर्तव्यासाठी करतोयस. डोळ्यातील पाणी पुसत मधू म्हणते की पण सिंधूसाठी तू जे काही करतोयस ना राघव, ते अगदी मनापासून करतो आणि आता मला हे सर्व खूप असह्य होतंय, असं आता त्यांच्याकडे बघत मधू विचार करत असते. आणि लगेचच राघव वेणू सावीला म्हणतो, खुश ना आता? तर वेणू म्हणतो, डबल खुश. आणि पुन्हा राघव हा सिंधूला मिठी मारून चौकोनी कुटुंब एकत्र आलेले असतात. त्यानंतर आता राघव हा मधूकडे बघतो आणि त्यानंतर रागाने मधू तेथून निघून जाऊ लागते. पण तेवढ्यात राघव हा मधू पाठीमागे येत म्हणतो की मधू, काय झालं? तर मधू म्हणते की मी सुद्धा तुझ्यासोबत ट्रिपला आले हे विसरलायस का तू राघव? आणि आता मी जाते घरी. तर राघव म्हणतो की मधू थांब. करत मधू म्हणते की राघव, तू मला विचारलं होतंस आणि त्यावेळेस मी तुला एक संधी दिली होती, विसरलास का तू हे? राघव म्हणतो की मधू प्लीज, तू हा विषय कुठल्या कुठं नेऊ नकोस आणि असं भरकटू नकोस. तर मधू म्हणते की मी भरकटत नाहीचे.
मधू म्हणते, गेम सुरू करण्यापूर्वी तू काय करत होतास आणि गेम संपल्यानंतर तू काय करत होतास हे मी चांगलंच बघितलंय राघव. राघव म्हणतो की मी फक्त सावीच्या आनंदासाठी सिंधूबरोबर गेममध्ये पार्टिसिपेट केलंय, बाकी दुसरं काहीच नाहीये. मधू म्हणते की असं तुला वाटतंय राघव, आणि त्या गेम्समध्ये आपण सुद्धा भाग घेतला होता आणि त्या गेम्समध्ये आपण जिंकण्यासाठी तू थोडेही एफर्ट नाही घेतलेस राघव. मधू म्हणते की आणि तोच गेम तू सिंधूबरोबर खेळला आणि सिंधूबरोबर जिंकला, कारण का माहिती आहे का? कारण तुझं सिंधूबद्दल असलेलं प्रेम, त्या प्रेमामुळे तू जिंकलास राघव. राघव म्हणतो की असं काही नाही आहे आणि मी फक्त सावीसाठी तिचा बाबा आहे आणि मी प्रॉमिस केलेलं आहे तुला आणि ते मी कधीच विसरणार नाही मधू, असे आता राघव मधूला सांगतो. राघव म्हणतो की प्लीज ट्रस्ट मी मधू. तर पटकन मधू आता राघवला मिठी मारते, तेव्हा राघव हा सिंधूकडे बघतो. आणि त्यानंतर आता सर्वजण पिकनिकमधून जात असतात, तर ट्रॅव्हल ही भरधाव वेगाने जात असते आणि अचानक ट्रॅव्हलचा टायर फुटतो आणि ट्रॅव्हल ही तिचा दिशा बदलून लगेचच खोल दरीमध्ये एका खडकाला आदळते आणि ट्रॅव्हल आता दरीमध्ये अर्धांतरी लटकलेली असते. अर्धा भाग ट्रॅव्हलचा दरीमध्ये असतो आणि सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्यामध्ये आता अगोदर आता राघव हा सिंधूला वाचवण्यासाठी सिंधूला त्या ट्रॅव्हलमधून बाहेर काढतो आणि सिंधूला लगेच रस्त्यावरती आणून ठेवतो आणि काचेतून पाठीमागे बसलेली मधू ही राघवकडे बघत असते आणि लगेचच मधू समोर राघव आणि सिंधूचे ते प्रेम येते आणि तेवढ्यात आता मधू ही दरीमध्ये असल्याचे राघवला दिसते. तर आता बस दरीमध्ये कोसळू नये म्हणून बसच्या पाठीमागे एक दोर लावलेला असतो आणि लगेच राघव हा मधूला त्यातून बाहेर काढण्यासाठी बसकडे धाव घेतो. तर लगेचच खिडकीतून राघव मधूला म्हणतो की मधू बाहेर ये. तर लगेचच रडतच मधू म्हणते की अखेर तू जे करायचं होतं तेच केलं राघव आणि तू सिंधूचीच निवड केली, असे म्हणत आता लगेचच पाठीमागून लावलेला ट्रॅव्हलचा दोर तुटून ट्रॅव्हल ही दरीत कोसळते आणि मधू ट्रॅव्हलसोबत दरीत पडलेली असते आणि लगेचच मोठ्याने मधू असे ओरडत राघव आणि सिंधू दरीमध्ये बघतात. तर आता मोठा अपघात होऊन मधू ही ट्रॅव्हलसोबत दरीत पडलेली असते. तर आता मधू ही जिवंत आहे की तिचं काय झालं हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.